प्रभाग क्रमांक नऊ माता मंदिरजवळ शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा. वणी नगर परिषद निवडणुकीचे प्रचार शेवटच्या टप्प्यात पोहोचले आहे. वणी नगर परिषद निवडणूक दरम्यान प्रभाग क्रमांक नऊचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार शत्रुघन मालेकर व सौ किरण शंकर देरकर यांच्या प्रचारासाठी आज जैन लेआउट येथील माता मंदिराजवळ एक कॉर्नर सभा घेण्यात आली. या कॉर्नर सभेला आमदार संजय देरकर, मनसेचे पक्षनेते राजू उंबरकर तसेच किरणताई देरकर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच या कॉर्नर सभेला जैन लेआउट परिसरातील प्रभाग नऊचे मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी मतदारांना मार्गदर्शन केले व शिवसेना ठाकरे गटाच्या दोन्ही उमेदवारांना सौ किरण शंकर देरकर व शत्रुघन मालेकर या दोघांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले.